आपण पाहत आहात Satyadarshan news.
डॉक्टर स्वप्नील डी नीला यांनी मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. भारतीय रेल्वे वाहतूक सेवा I R T S दोन हजार अकरा बॅचचे अधिकारी डॉक्टर स्वप्नील धनराज नीला यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी सी पी आर ओ म्हणून पदभार स्वीकारला आहे. डॉक्टर स्वप्नील नीला हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथून वैद्यकीय पदवीधर असून डॉक्टर शिवराज मानसपूर यांच्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारला आहे. मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून पदभार स्वीकारण्यापूर्वी डॉक्टर स्वप्नील नीला हे मध्य हे मध्य रेल्वेच्या पुणे विभागात वरिष्ठ विभागीय परिचालन व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. त्यापूर्वी भुसावळ विभागाचे वरिष्ठ विभागीय परिचालन व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम केले आहे. तसेच डॉक्टर स्वप्नील नीला यांनी विभागीय परिचालन व्यवस्थापक I C Bhusawal विभाग, विभागीय परिचालन व्यवस्थापक मुंबई विभाग, क्षेत्र व्यवस्थापक एरिया मॅनेजर भुसावळ विभाग आणि सहाय्यक परिचालन व्यवस्थापक गुड्स भुसावळ विभाग या ठिकाणी आपले कर्तव्य पार पाडले आहे. डॉक्टर स्वप्नील नीला यांना दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रीय रेल्वे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच त्यांना दोन हजार सोळामध्ये महाव्यवस्थापकाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. वर्ष दोन हजार चौदामध्ये सर्वोत्कृष्ट रेल्वेचे सेवा अधिकारी वाणिज्यिक विभाग या पुरस्काराचे देखील डॉक्टर स्वप्नील नीला हे स्वप्नील नीला हे प्राप्त करता आहे प्राप्त करता आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.